रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. वन्य प्राण्यांच्या शिकारीचे सापळे काढताना तिघांना पकडले. संशयितांना वन कोठडी. माडवळे-ढेकोळी वनक्षेत्रात कारवाई. वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने ठिकठिकाणी लावलेली फासकी सापळे काढत असताना तिघांना वन विभागाने अटक केली. कोयता, मोबाईल असे साहित्य जप्त करण्यात आले. ही कारवाई मंगळवारी रात्री पाटणे वन परिक्षेत्रातील माडवळेपैकी ढोकोळी वनक्षेत्रात केली असून त्यातील एक आरोपी फरार आहे.
या कारवाईत ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे अशी: ईश्वर मारुती नाईक, वय वर्ष 26, राहणार कुद्रेमणी, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव व गुंडू मारुती तळवार, वय वर्ष 35, राहणार कुद्रेमणी, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव अशी आहेत. या संशयितांना बुधवारी 2 एप्रिल रोजी चंदगड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केला असता त्यांना एक दिवसाची वन कोठडी सुनावली. तर दुसऱ्या एका कारवाईत माडवळे नियतक्षेत्रातील संशयित आरोपी प्रभाकर पांडुरंग बोंद्रे, वय वर्ष 55, राहणार ढेकोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर यांनी वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने लावलेली फासकी काढत असताना सापडला. त्यांनी लावलेले सापळे व एक विळा खुरपे जप्त करून ताब्यात घेतलं असून पुढील तपास चालू आहे. या प्रकरणी वनरक्षक माडवळे यांनी गुन्हा नोंद केला आहे. सदर गुन्हे कामाचा पुढील तपास उपवनसंरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटणे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे, वनपाल बाळासाहेब भांडकोळी, जॉन्सन डिसोजा, नेताजी धामणकर व वनरक्षक प्रकाश शिंदे, मेघराज हुल्ले, सचिन अडसूळ, श्रेयस रायके, खंडू कोरे, पांडुरंग कुलाळ, कुणाल राऊत, मृणाल गायकवाड, वनसेवक वैजनाथ गावडे, अमित माने, पास्कल डिसोजा करत होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.